बॅरियाट्रिक सर्जरीने एका महिलेचे तब्बल 45 किलो वजन 8 महिन्यात कमी करण्यात डॉक्टरांना यश आले. नांदेडमधील कल्पना कुंटूरकर या 50 वर्षीय महिलेचे वजन 120 किलो झाल्याने त्यांना चालण्यासाठी आणि इतर दैनंदिन कामे करण्यासाठी अडचण येत होती. त्यांना सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलमध्ये संदर्भित करण्यात आले होते. सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद बाबू आणि सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजी विभागाचे प्रमुख डॉक्टर अमरचंद यांच्या टीमने या महिलेवर बॅरियाट्रिक सर्जरी केली. ही शस्त्रक्रिया 11 जानेवारी 2024 रोजी करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर 8 महिन्यांनी कल्पना कुंटूरकर आता पूर्णपणे चांगल्या झाल्या आहेत. त्या आता सामान्यपणे चालणेच काय, तर धावूही शकत आहेत. दैनंदिन काम करण्यास त्या सक्षम झाल्या आहेत. शस्त्रक्रियेमुळे त्यांचे वजन 45 किलो इतके कमी झाले आहे. आता त्यांचे वजन 75 किलो एवढे आहे.
राहणार नांदेड. कल्पना उत्तमराव कुंटूरकर, राहणार नांदेड. माझं वेट 120 किलो होतं. 120 किलो होतं तर मी हैदराबादला यशोदा हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑपरेशन केला. आता माझं वजन 75 किलोवरती आलेलं आहे. आता मला बिलकुल त्रास नाही आहे.
काय खर्च काय आला?
हा खर्च 5 लाख रुपये खर्च आलेला आहे. आता मला BP, sugar, thyroid कोणताही त्रास नाही आहे. आधी मला भरपूर त्रास होता, चालणंसुद्धा शक्य नव्हतं. नाही, माझ्या घरामध्ये कोणाचंही वजन जास्त नाही आहे.
त्रास काय व्हायचा?
त्रास मला दम लागायचा, चालताना त्रास व्हायचा आणि घुरट्या जास्त होत्या झोपेमध्ये. त्याच्यामुळं मला अशक्य झालं होतं चालणं वगैरे. त्याच्यामुळं मी ट्रीटमेंट घेतली आणि वेट कमी केलं.
किती वेट कमी झालं?
45 किलो वेट कमी झालं. 8 महिन्यामध्ये 45 किलो वेट कमी झालं माझं.
जेव्हा आहार आणि व्यायाम यशस्वी होत नाहीत किंवा लठ्ठपणाशी संबंधित गंभीर आरोग्य समस्या असतात, तेव्हा बॅरियाट्रिक शस्त्रक्रिया केली जाते. या शस्त्रक्रियेमध्ये सहसा दोन भाग असतात. पहिल्या भागात स्लीव गॅस्ट्रेक्टॉमीचा समावेश होतो आणि दुसऱ्या भागात सर्जन वजन कमी करण्यात मदत करण्यासाठी आतडे पुन्हा कॉन्फिगर करतात. त्यामुळे रुग्णाचे वजन हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. लठ्ठपणा ही एक गंभीर आरोग्य स्थिती आहे, जी एकूणच आरोग्यावर परिणाम करू शकते. त्यामुळे त्याचे प्रभावी व्यवस्थापन आणि उपचार करण्यासाठी गॅस्ट्रोसर्जनसारख्या तज्ज्ञांकडून उपचार घेणे महत्त्वाचे असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.
मेरा नाम डॉक्टर डी अमरचंद है, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद से है. ये पेशेंट हमको जनवरी में आया था इस साल से. उसका वजन 120 केजीस था. उसका डायग्नोस हुआ था मॉर्बिड ओबेसिटी. वो पेशेंट का मल्टीपल कोमॉर्बिड्स था, उसका बीपी था, शुगर था और उसका नी पेन, आर्थराइटिस था और ओएसए भी था. उस समय में के 120 केजीस था, बीएमआई 45 केजीस था. उस समय में उसका डायग्नोस है मॉर्बिड ओबेसिटी. सो इसके लिए एक ही तरीका है, operation is the permanent cure for this patient. क्या है, इसमें हमको पेशेंट को स्लीव लैप्रोस्कोपिक स्लीव गैस्ट्रेक्टमी KIA था. वो क्या होता है, की होल ऑपरेशन से अंदर से स्टमक को डिवाइड करना है. 80% ऑफ the stomach वो डिवाइड कर कर वो निकाल देंगे. उसके वजह से क्या होता है, पेशेंट का स्टमक का ट्यूब से ऐसा होता है और उसका हार्मोन थोड़ा सा कम होता है, अपेटाइट के हार्मोन्स कम होता है और पेशेंट ज़्यादा खाने के लिए इच्छा नहीं होता है. इसके हिसाब से पेशेंट का वेट लॉस होता है. जनरली अभी ऑपरेशन करने के बाद अभी मैडम का 8 मंथ्स हो गया, अभी उसका वजन है 75 केजीज. ये रिस्की प्रोसीजर नहीं है. उसका कोमॉर्बिड्स सभी कम हो गया, बीपी, शुगर और थायराइड और उसका जॉइंट पेन्स और ओएसए सभी कम हुआ, तो पेशेंट बेटर लाइफस्टाइल होता है.
अच्छा, ये ऑपरेशन करने के लिए क्या करना पड़ेगा, कितना खर्चा आएगा, क्या कहना चाहेंगे?
पेशेंट के लिए जनरली 1 वीक के पहले आना है और कुछ प्री ऑपरेटिव टेस्ट करना है. हार्ट के लिए स्कैन्स कुछ होता है, ब्लड टेस्ट होता है उसके और लंग्स फंक्शन का टेस्ट होता है. उसके बाद पेशेंट का ऑपरेशन का डेट बोलता है और खर्चा अराउंड 4.5 टू 5 लैक्स की होता है. पेशेंट का स्टे 3 दिन के लिए स्टे होता है और पेशेंट डिस्चार्ज होता है. फर्स्ट 2 वीक्स के लिए लिक्विड डाइट लेता है. जब स्टमक ट्यूब स्मॉल होता है, फर्स्ट लिक्विड्स होता है, फिर सेमी सॉलिड्स और फिर नॉर्मल डाइट होता है.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.